नमस्कार, भारती न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सिल्वर सिटी नावाने ओळख असलेल्या खामगावात आज म्हणजे दिनांक 20 एप्रिल रोजी बुलढाणा लोकसभेचे अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांच्यासाठी निघालेली प्रचार रॅली ही खामगाव शहरवासियांना अवाक करणारी ठरली. रविकांत तुपकर यांची ही रेकॉर्ड ब्रेक रॅली विरोधकांना धडकी भरवणारी आणि रविकांत तुपकर यांना विजयाचा आशीर्वाद देणारी ठरली. आजवर एवढी मोठी रॅली आम्ही कुणाचीच पाहिली नाही आणि रविकांत तुपकर नावाचा हाच पठ्ठ्या बुलढाणा लोकसभेत बाजी मारणार अशा प्रतिक्रिया आज जनतेतून उमटत होत्या. या रॅलीमुळे संपूर्ण खामगाव शहरात रविकांत तुपकर यांचा माहोल दिसून आला. घाटाखाली रविकांत तुपकर यांना जनतेचा प्रतिसाद नाही असे म्हणणाऱ्यांना चांगलीच चपराक देणारी ही रॅली परिवर्तन निश्चित असल्याचे सांगून गेली. हे विशेष. रविकांत तुपकर हा सर्वसामान्यांचा बुलंद आवाज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेकरांची संपूर्ण ताकद या शिवरायाच्या मावळ्यासोबत आहे, त्यामुळे आता विजय आपलाच आहे असे यावेळी ऑल इंडिया पॅन्थर संघटनेचे अध्यक्ष भाई दीपक केदार यांनी म्हटले. तर माझ्यावर एक वेळ विश्वास ठेवा, तुमच्यावर पक्षपाताची वेळ येऊ देणार नाही असे रविकांत तुपकर यांनी खामगाव वासियांना संबोधित करताना म्हटले. नेमकं आजच्या सभेमध्ये बोलताना रविकांत तुपकर काय म्हणाल ते ऐका.
माझ्यावर त्यांनी काल टीका केली, म्हणे एका व्यापाऱ्याचं वकीलपत्र माझ्या बायकोने घेतलं, म्हणे सोयाबीन उचा गंडा घालणार आहे चिखलीच्या गाड्या व्यापाऱ्याचा. भावांनो, साफ खोट आहे. गाडे नावाचा व्यापारी सोयाबीनचे पैसे पडून फरार झाला. त्या व्यापाऱ्याचे सासरे भादोल्याचे, माझे सासरे सावजी वकील साहेब आहेत, त्यांच्याकडे कारकून होते. ते त्यांच्या सासऱ्यामार्फत आमच्या सासऱ्याकडे गेले. आता आमचे सासरे वेगळे, मग बायकून मी वेगळे, आमचे संसार वेगळे आहेत ना, वेगळे की नाहीये. ते त्यांच्याकडे गेले, ती केस त्यांना द्यायचा प्रयत्न केला, पण आम्हाला कळल्यावर आम्ही त्यांना सांगितलं की व्यापाऱ्याची केस घेऊ नका माझ्या बायकोने. त्यांनी ती केस परत केली. त्या गाडे व्यापाऱ्याचा जामीन ॲडव्होकेट गिरोदे साहेबांनी केला आणि SN Igale साहेबांनी केला आणि ते व्हॉट्सअपवर खोटं फिरून राहिले की माझ्या बायकोने केला. किती खोटारडे. आणि 10 लाख लोकांना व्हॉट्सअप टाकलं त्यांनी हे पैसे देऊन. हा, आणि एक स्टोरी बनवली मॉर्फ करून आमच्या दोघांच्या विरोधामध्ये, नवरा बायकोच्या विरोधामध्ये. माझं प्रतापराव काकांना सांगणं आहे, रणमोडे नावाचा व्यापारी पैसे घेऊन गेला. तुमचा भाऊ प्रतापराव काका बाजार समितीला मेहकरचे सभापती असताना अग्रवाल नावाचा व्यापारी पैसे घेऊन गेला. तिकडे ढवळे नावाचा व्यापारी पैसे घेऊन गेला. ढवळे तुमचे भाऊ सभापती असताना या व्यापाऱ्यांनी लोकांचे पैसे बुडवले. तुम्ही तर त्यांच्या ताटात जेवत होते ना. या जिल्ह्यात सोयाबीन मध्ये गंडा घालणारे जग्गू डॉन पासून जेवढे व्यापारी पळून गेले, या सगळ्यांना प्रतापराव जाधवांचा अभय आहे, यांची त्याच्यात पार्टनरशिप आहे. यांनी खंडण्या घेतल्या त्यांच्याकडनं, हप्ते घेतले. आणि जर तुमच्या दम आहे प्रतापराव काका, तर तुमच्या ताकदीवर आमच्या शेतकऱ्याचे पैसे का वसूल करून दिले नाही? माझं तुम्हाला चॅलेंज आहे, तुम्ही पैसे का आणले नाही? तुम्ही पैसे खाल्ले आणि आम्हाला आरोप प्रत्यारोप करता आमच्यावर, खोटारडे. वहीद खान पकडला गेला नाही.
अरे या गाडे व्यापाऱ्याच्या प्रकरणात मी असेल, विनायक सरनाईक असेल, आम्ही सगळ्यांनी त्या शेतकऱ्यांच्या बाजूने गुन्हे दाखल करायला लावले, त्याच्या प्रॉपर्टीवर बोजा चढवला. आणि तुम्ही काय आम्हाला शिकवता? तुम्हाला राजकारणाशिवाय काही जमलं नाही. एवढंच या निमित्तानं सांगतो, जाता जाता एवढंच सांगतो, तुम लाख कोशिश करो मुझे बदनाम करने की, मैं जब जब निकला हूं दुगनी रफ्तार से निकला हूं. 4 जूनला विजय आपलाच होणार.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भारती न्यूज या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.